नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. TUMSAR शहरातील मोठा बाजार पासून तर ठवरे पुतळ्यापर्यंतचा रस्ता पावसाळ्यात जड वाहनामुळे अत्यंत खराब झाल्यामुळे इथल्या नागरिकांना खूप त्रास होत होता. त्यामुळे आमदार राजू कारेमोरे यांनी शासनाकडून सत्तेचाळीस लाख रुपये मान्य करून दोनशे वीस मीटरच्या सिमेंट रस्त्याच्या मान्यता दिलेली आहे. त्याचा कंत्राट हा तिरोडा येथील एका बांधकाम कंपनीला देण्यात आला. त्यानंतर काय झाला की काही ठिकाणी प्रसारमाध्यमामध्ये आणि सोशल मीडियामध्ये हा दोनशे वीस मीटरचा रस्ता निकृष्ट दर्जाचा तयार करण्यात आल्याची बातमी प्रसारित करण्यात आली आणि प्रसारही करण्यात आला. बीबीजी न्यूजने ग्राउंड झिरो रिपोर्टवर येऊन पाहणी केली असता दोनशे वीस मीटरपैकी फक्त हा जो तुम्ही पाहतात हा तीस मीटर भुरे यांच्या घरासमोरचा जो तीस मीटरचा पॅच आहे यामधील वरचा थर निघालेला असून यामधील गिट्टी दिसून येते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गिट्टी दिसत आहे, परंतु बाकीच्या रस्त्याच्या बांधकाम हा चांगला प्रतीचा आहे. याबद्दल अभियंता नगरपालिकेचे बांधकामचे जे रामटेक आहेत त्यांचे विचारपूस केले असता त्यांनी सांगितलंय की बांधकाम हा निकृष्ट जर असता तर संपूर्ण दोनशे वीस मीटरचा हा रस्ता खराब झालेला असता, परंतु मधातला पॅच हा याकरता बंद करण्यात आलेला होता की या ठिकाणी पाईपलाईन तुटलेली होती आणि कंत्राट झाल्याने स्वखर्चाने ही पाईपलाईन तयार केली आणि त्यामुळे त्या बाजूचा आणि या बाजूचा रस्ता तयार झाला होता आणि मधातील रस्ता हा थांबलेला होता. आणि याच दरम्यान वाळूची कमतरता होती आणि वाळू नसल्यामुळे काम थांबला. एकीकडे वाळू नसल्याची कम कमतरता तर दुसरीकडे नागरिकांचा रोष वाढत होता. यामुळे कंत्राटदाराने कशी तशी वाळूची जुगाड केला, परंतु नंतर लक्षात आला की वाळूची गुणवत्ता ही कमी दर्जाची, त्यामुळे हा जो पॅच आहे हा खराब झालेला आहे. याबाबत अभियंत्यांनी सांगितले की या रस्त्याची क्षमता पंचवीस टनची आहे, परंतु तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे साठ साठ टनचे ट्रेलर आणि ट्रक या भागातून जातात. म्हणजे क्षमता पंचवीस टनाची आणि यामध्ये वाहतूक आहे साठ टनाची. नगरपालिका प्रशासनाने कंत्राटदाराला हा तीस मीटरचा जो पॅच आहे हा दुरुस्त करण्यासाठी पत्र दिलेला आहे आणि कंत्राटदाराने मान्य केला की नगरपालिका अभियंता ज्या प्रकारे, ज्या पद्धतीने आणि ज्या टेक्निकलद्वारे हा रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी करेल आणि तो आम्हाला दिशा देईल त्या पद्धतीने आम्ही ही दुरुस्ती करून देऊ. परंतु कंत्राटदाराने आरोप केला की काही राजकीय पुढारी हे देशापोटी आग ओकत आहेत आणि या गोष्टीला नागरिकांनी लक्षात घ्यावे की राजकीय देशातून हा प्रसार होत आहे. आम्ही पाहणी केली असता दोनशे वीस मीटरपैकी तीस मीटरचा रस्ता हा निकृष्ट आहे आणि कंत्राटदाराने ते मान्य केले आणि दुरुस्ती करण्याचे आश्वासन दिलेले आहे. याबाबत या नगरातील काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्याबद्दल या समस्येची माहिती घेऊया. तुमचं नाव काय आणि काय समस्या आहे, काय तुम्हाला वाटतं पूर्ण रस्ता निकृष्ट दर्जाचा आहे?
आधी तर माझं नाव आहे चक्रेश्वर सुरेश बिसने.
मी दत्त मंदिरच्या समोरच राहतो या परिसरामध्ये. आता राहिली इथल्या ठेकेदाराची गोष्ट की नेहमी पेपरला येतो की यांनी खराब बनवला हा रस्ता, बरोबर. आता मी ला म्हणजे जेव्हापासून सुरुवात झालेली होती तेव्हापासून बघितलं की जेणेकरून खालून जे फिलिंग वगैरे असतात किंवा त्यांच्यात जो पण रेशो असतात ते सर्व केलं. आणि यात थोडंसं जो खराब आहे म्हणतात त्याच्या कारण मला असं समजलं की मी नेहमी इथं होतो आधी आणि मोठ्या बाजाराकडून रस्ता बनवला आणि इथं आणून त्याला स्टॉप केला आणि मग इथून बनवला, इथं स्टॉप केला आणि मग सगळ्यात लास्टला हा जो पॅच खराब आहे म्हणतात तो अ, यासाठी खराब आहे मला असं वाटतोय की अ, हा चोवीस तारखेला कंप्लीट झाला होता आणि मधातच दिवाळी असल्यामुळे दोन तारखेला दिवाळी असल्यामुळे तिथून एक तारखेलाच त्यांनी रोड चालू केला. मला असं वाटतं की याचा फिलिंग बरोबर त्यांनी होऊ नाही दिला लोकांनी किंवा अदर ज्यांनी खुलला त्याच्या ह्याच्यात.
आहे. मी इथला रहिवासी आहे. ज्याप्रमाणे कंत्राटदारांनी काम केलेलं आहे त्याप्रमाणे व्यवस्थितच काम केलेलं आहे. पण हा एक महिन्यात जे रस्त्याची हाल झालेली आहे ते आता सगळ्यांना दिसूनच येत आहे. त्याकरिता सगळे काही तक्रार झालेल्या आहेत वि- विविध ठिकाणी. त्या हिशोबाने फक्त नागरिकांची हेच समस्या आहे की बा एका महिन्यात जे रोड खराब झालेला आहे त्या रोडाची दुरुस्ती करण्यात यावी, फक्त एवढंच नागरिकाचं म्हणणं आहे. बाकी जे काही राजकारण आहे त्या याच्यामध्ये नागरिकांचा काही दोष नाही आणि काही हस्तक्षेप नाही त्यामध्ये. फक्त जो रोडाची जे दशा झालेली आहे ते व्यवस्थित व्हाय व्हावी, फक्त हेच नागरिकांची मान्य अ, समस्या आहे यांची, बाकी काय नाही.